पण त्याच्या मारण्याचंही समर्थन होत नाही. असे एक्स्ट्रा ज्युडिशियल अथॉरिटीज निर्माण व्हायला लागल्या, कोर्टापेक्षाही मोठी माणसं निर्माण व्हायला लागली, तो कोर्ट बंद करून टाका ना, टाळं लावून टाका कोर्टाला. हे अतिशय वाईट आहे, भयंकर आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करेल आणि कायद्यासमोर एक प्रश्नचिन्ह उभं करणारं हे सगळं वक्तव्य आहे. आणि ज्याला कोणाला असं माफी बिफी वगैरे वाटत असेल त्याने हिमालयात जावं आणि हिमालयातनं अपील करावं आणि तिथनंच आपलं राजकारण करावं.
सर, कोण आहेत ते ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय, हे शब्द व्यक्ती कोण आहेत, कोण आहेत ते? त्या पद्धतीने त्यांना सगळं हे घडवून आणलं किंवा
दोन माणसं गेली होती काल.
कोण होते?
एक होत्या मेघनाताई आमच्या बोर्डीकर ताई, त्यांचे वडील माझे मित्र आहेत रामप्रसाद बोर्डीकर, आणि एक होते आमचे मित्र, तेही आमचे मित्रच आहेत, सुरेश धस. त्यांच्या तोंडात नाही कसं काय निघालं मला कळलं नाही, माफ करा म्हणून. त्यांच्या घरातलं कोण मेला तर करतील का माफ? साधा प्रश्न आहे, स्ट्रेट. उद्या माझ्या घरातल्यांची कोणाची हत्या झाली तर मी दाखवीन का मोठं मन माफ करून टाकायचं? बोलायला खूप सोपं आहे हो. त्यामुळे सोमनाथची बिचारी एकट्याची आई आहे, तिची जात कमकुवत आहे, तिचा समाज कमकुवत आहे, तिची आर्थिक बाजू कमकुवत आहे, तिला काय सांगायला जातं माफ कर माईली माऊली. ती माऊली माफी करून टाकेल, पण ती माऊली माझ्या अंदाने खूप खमकी आहे, ती माफ बीप काय करणार नाही.
सर, पण आता नाशिकला तर मोर्चा स्थगित झालाय. महाविकास आघाडीचे नेते मंडळी आता याच्यामध्ये काही प्रामुख्याने भूमिका घेणार का?
हे बघा, माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे, माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे की सोमनाथ सूर्यवंशीची क्रूर हत्या झाली, त्याला मारला, नंतर त्याला जेल कस्टडीत नेला, म्हणजे जेल कस्टडी म्हणजे मॅजिस्टेरियल कस्टडीमध्ये मेला आणि तो मॅजिस्टेरियल कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला.
पुन्हा मुंबईला
तो मेला किती वाजता, तो मेला कशाने, त्याला हॉस्पिटलमध्ये आणला तेव्हा तो कसा होता, त्याला काय त्रास झाला होता, त्याच्या पोस्टमार्टम रिपोर्टवर लिहिलेलं आहे shock due to multiple injuries. हे मल्टिपल इंजुरीज त्याच्यावरती आल्या कुठनं, हे असा सगळ्याचा शोध पोलिसांना घ्यावाच लागेल.
आता जे लॉंग मार्च जो थांबलाय, लॉंग मार्च जो थांबलाय नाशिकला, तो स्थगित झाला.
सर, एका याच्यामध्ये सुरेश धस.
पुन्हा मुंबईकडे आगेकूच करण्याकरता महाविकास आघाडीचे नेते मंडळी प्लॅन.
असं आहे की महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा समाजामध्ये अस्वस्थता निर्माण होते. एकीकडे अक्षय शिंदेच्या आई वडिलांवरती एवढा दबाव टाकला जातो, राजकीय दबाव, आर्थिक दबाव, पोलिसांचा दबाव, की लोक आई वडील उठतात, जातात कोर्टात, जातात, आम्हाला खटलाच चालवायचा नाही. जी आई 2 महिन्यापूर्वी बोललेली की माझा पोरगा दोषी नाही, माझा पोरगा फटाकाही फोडू शकत नाही, एवढा घाबरट आहे तो, त्याची आई उठून सांगते जाऊन कोर्टात की मला खटला नाही चालवायचा. काय चालू आहे महाराष्ट्रात? हे एक्स्ट्रा ज्युडिशियल अथॉरिटीज कुठनं निर्माण होत आहेत? कायद्याच्या कक्षेच्या बाहेर जाऊन स्वतंत्रप्रमाणे नवीन स्वतःचा कायदा निर्माण करून न्याय व्यवस्था चालवण्याचा हा कोण प्रयत्न करतोय आणि त्याला महाराष्ट्र मान्यता देणार आहे का? आज अक्षय शिंदे त्या घरात आहे, आज सोमनाथ सूर्यवंशी त्या घरात आहे, उद्या तो तुमच्या घरात येणार आहे. जेव्हा पोलिसी राज्य निर्माण होतं तेव्हा मग ते कोणाचं काय बघत नाहीत. म्हणून police state is always a dangerous state and the biggest threat to democracy is a police state.
Sir, एकीकडे बीडमध्ये देशमुख यांची हत्या प्रकरणामध्ये सुरेश धस म्हणतात की त्या प्रकरणात चौकशी झाली पाहिजे आणि राजीनामा झाला पाहिजे, आणि दुसरीकडे तेच सुरेश धस पोलिसांना क्लीन चिट देतात सोमनाथ सूर्यवंशी.
मला तेच म्हणायचं ना, असा अचानक त्यांच्या मनामध्ये काय ते बहुतेक ते गंगा स्नान वगैरे करून आलेले दिसत आहेत, त्यामुळे क्षमाशीलता वगैरे त्यांच्या हृदयामध्ये आलेली असेल.
दोन वेगवेगळे राजकारण
मला माहित नाही त्यांच्यात काय काय बदल झालाय, पण त्यांचं हे जे वक्तव्य आहे ते अमान्य आहे. त्यांनी जरूर त्या वक्तव्याचं पाठराखण करावी, आमच्यासारखी त्याला विरोध करणार आणि आम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार.
धनंजय मुंडेला विरोध होणार नाही याचा अर्थ आता पुढे धनंजय मुंडेच्या राजीनाम्याला त्यांचा.
हा नाही, मग जर हेच त्यांचं हे जे लॉजिक आहे, हे जे तर्क आहे, तार्किक आहे, काय त्याला म्हणतात ते, तर मग धनंजय मुंडेंना कशाला बोलायचं, मग वाल्मिक कराडला कशाला बोलायचं? त्यांनाही माफ करून टाका. एवढ्या मोठ्या मनाचे आहात तुम्ही तर. एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय नाही चालत जगामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, everybody is common in front of the law, सर्व समान आहेत कायद्यासमोर. ह्याच्यात पण तुम्हाला जात दिसते, आश्चर्य.
धनंजय मुंडेंचा अजूनही राजीनामा नाही. धनंजय
नाही, आज हा विषय नाही, आज दुसऱ्या विषयावर.
इसके तहत हिंदी में बताइएगा कि बार बार ऐसे वक्तव्य किए जाते हैं. पहले श्रीपाद छिंदम ने किया था, बाद में सुधांशु त्रिवेदी ने किया था, बाद में भगत सिंह कोश्यारी ने किया था और अब राहुल सोलापुरकर ने कहा है कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जो है वो कर्म से ब्राह्मण थे.
देखो, ऐसा है, ब्राह्मण होने की जो परिकल्पना है, जिसको ज्ञान है, जो पढ़ा लिखा है, जो ज्ञानी है, वो ब्राह्मण है. और उसके लिए वो वेदों में लिखे हुए कई जो भी है वो पढ़ के दिखाते हैं. यानी जो पिछड़े समाज के लोग हैं वो पढ़े लिखे हो जाएंगे तो ब्राह्मण हो जाएंगे. ये ब्राह्मण के सिवा दुनिया में कोई पढ़ा लिखा है ही नहीं, इसका सीधा अर्थ यह है. तो चातुर्वर्ण की मूल परिकल्पना ही यह है, ब्राह्मण. बाकी वही कहा राहुल सोलापूरकर ने की एवढे शिकलेले, सावरलेले, अभ्यासू, व्यासंगी ते ब्राह्मणच असू शकतात ना. आणि आचार्य प्रल्हाद केशव अत्रेंनी काय म्हटलंय मी लिहिलंय आज, वाचू मोबाईल, माझा मोबाईल मी लिहिलंय. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी माननीय भीमराव आंबेडकरांच्या एकंदर व्यक्तिमत्वाबद्दल एका 10 ओळीमध्ये काय लिहिलंय महाराष्ट्राने वाचावं. म्हणजे बाबासाहेब म्हणतात, आचार्य अत्रे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा प्रचंड बुद्धीचा, विद्वत्तेचा आणि कर्तृत्वाचा दुसरा एकही महाराष्ट्रीयन माणूस आज आम्हाला तरी दिसत नाही. भांडारकर, टिळक, रानडे, तेलंग, केतकर आणि राजवाडे यांची निर्भय ज्ञानोपासनेची परंपरा तितक्याच तपश्चर्येने आणि अधिकाराने पुढे चालवण्यात चालवणारा महर्षी महाराष्ट्रात आज कोण आहे हे आम्ही विचारतो. महार जातीत जन्माला आलेला हा माणूस वृत्तीने, व्यासंगाने आणि अधिकाराने ब्राह्मणापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे आणि पवित्र आहे. अहो, एवढेच नव्हे तर ब्रह्मर्षी या श्रेष्ठ पदवीपर्यंत जाऊन तो पोचलेला आहे. ज्या कोणी सनातनी ब्राह्मणांना आपल्या समाज जन्मजात ब्राह्मण्याची घमंड असेल त्यांनी या कर्मजात ब्राह्मणाच्या घरात जाऊन त्याचं सुशिक्षित, सोजवळ आणि ज्ञानमय जीवन पहावे. म्हणजे श्रीमुखात बसल्यासारखा चेहरा करून नाही तर बाहेर पडल्या तर तुम्ही सांगाल ते आम्ही मान्य करू. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे.